रोजच्या वापरातल्या ज्वारीच्या पिठापासून आज आपण खूप जास्त पौष्टिक ढोकळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तुम्ही जर वजन कमी करताय, डाएट करत असाल, मधुमेह, डायबिटीस सारखे तुम्हाला आजार असतील तर अशा वेळेस हा अगदीच पौष्टिक हलका फुलका नाश्ता तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या रेसिपीज जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर आजचा हा ज्वारीच्या पिठाचा ढोकळा बनवण्यासाठी आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं पीठ तयार करणार आहोत, म्हणजे वेगळं फेटत वगैरे बसावं लागत नाही. सगळ्यात पहिल्यांदा 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला आपण इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे नॉर्मली भाकरीसाठी पीठ कसं दळून आणतो अगदी तेच वापरलेलं आहे. तुम्ही रेडीमेड पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. ज्वारीच्या पिठात साखरेचं प्रमाण अतिशय कमी असतं, शिवाय यामध्ये खूप जास्त फायबर्स असतात जे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचे असतात किंवा तुम्हाला मधुमेह, डायबिटीस सारखे आजार असतील तर त्यांच्यासाठी हे पीठ अगदीच उत्तम असतं. सेम कपने पाव कप आणि 50 ग्राम प्रमाणात इथे आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे. एक तर तुम्ही मूग डाळीचं पीठ किंवा चणा डाळीचं पीठ दोघांपैकी जे तुम्हाला आवडत असेल ते पीठ तुम्ही इथे वापरू शकता. बऱ्याच जणांना चणा डाळीचं पीठ चालत नाही, मग अशा वेळेस मूग डाळीचं पीठ अगदीच बेस्ट आहे. आपण सुद्धा इथे मूग डाळीचं पीठ वापरलेलं आहे. अगदी पाव कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 50 ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरू शकता. सेम कपने 1 कप किंवा 200 ग्राम प्रमाणात थोडंसं आंबट आपण इथे दही घेतलेलं आहे. जर दही आंबट नसेल तर थोडासा लिंबाचा रस 1-2 चमचे पिळून घातला तरी सुद्धा चालू शकेल. मस्त चवीचा ढोकळा तयार होतो. आता सारख्याच कपने 1 कप आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. घरामध्ये मेजरिंग कप नसेल तर घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीने, पेल्याने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घालणार आहोत आणि अर्धा चमचा आपण इथे साखर घालणार आहोत. साखर चालत नसेल तर थोडंसं गूळ घातलं तरीसुद्धा चालू शकेल. नाश्त्याच्या चमचाने बरोबर 4 चमचे आपण इथे कच्चं तेल घेतलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस मिक्सरला एकदा आपण फिरवून घेणार आहोत. आता हे पीठ फार जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त पातळ नको, असं हे आपल्याला रिबन कन्सिस्टन्सीवर सरसरीत पीठ करून घ्यायचं आहे. अगदीच पातळ झालं तर तुमचा ढोकळा नीट सेट होणार नाही, जास्त घट्ट झालं की तो कडक होतो. म्हणून लक्षात ठेवायचं आहे, घेतलेली सगळी जिन्नस कपाने, वाटीने, मेजरिंग कपने एकाच कोणत्या तरी भांड्याने आपल्याला मोजून घेणं गरजेचं आहे. तर असं हे पीठ आपलं भिजवून तयार झालेलं आहे. झाकण लावणार आहोत आणि साधारणतः एक 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. पीठ भिजेपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. आता ज्या स्टीमरमध्ये किंवा एखाद्या कढई, टोपामध्ये तुम्हाला ज्यामध्ये ढोकळा वाफवून घ्यायचा आहे त्यामध्ये तांब्याभर किंवा 2 ग्लास आपल्याला पाणी उकळत ठेवायचं आहे. बऱ्याचदा वाफवून घेतल्यामुळे भांडी काळी पडतात, म्हणून कोणतीही एखादी सुकलेली लिंबाची फोड यामध्ये घातली तर भांडी आपली काळी पडत नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी.
झाकण लावून थोडंसं आपण पाण्याला उकळत ठेवणार आहोत. आता या भांड्यामध्ये तुम्हाला हा ढोकळा सेट करायचा आहे. एखादं ताट असू शकतं किंवा असं हे स्टीमरचं भांडं असू शकतं. त्याला थोडंसं तेल लावून आपण घेणार आहोत. साध्या आपल्या ताटाला सुद्धा तेल लावून तुम्ही कढई किंवा टोपामध्ये हे वाफवून घेऊ शकता. आता साधारणतः इथे एक 8-10 मिनटं झालेली आहेत. एकदा बघूया, थोडंसं पीठ पूर्वीपेक्षा घट्ट झाल्यासारखं दिसत असेल, कारण रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतल्यामुळे, मॉइश्चर शोषून घेतल्यामुळे पीठ थोडंसं पूर्वीपेक्षा इथे घट्ट झाल्यासारखं दिसत असेल. तर असं हे परफेक्ट आपलं ढोकळ्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. बघू शकता रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आता ज्या आयत्या वेळेस तुम्हाला ढोकळा सेट करायला ठेवायचा आहे त्या आयत्या वेळेस अर्धा चमचा इनो फुल सॉल्ट घालणार आहोत. इनो नसेल तर अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातला तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे पदार्थ किंवा हा ढोकळा आहे थोडासा हलका होतो. तुम्हाला नसेल सोडा इनो घालायचं तर सेम पीठ असं तयार करून घ्यायचं आहे. एखाद्या उबदार ठिकाणी एक साधारणतः 5-6 तास किंवा रात्रभर तुम्हाला असं ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे मस्त फुलून तयार होतो. आणि जर इन्स्टंट करायचं असेल किंवा असा हा सोडा किंवा इनो आपण वापरू शकतो. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घातलेलं आहे, साधारणतः 2 चमचे, आणि एकाच डायरेक्शनमध्ये मस्त याला फेटून घेणार आहोत. तर पीठ पूर्वीपेक्षा थोडंसं इथे हलकं फुलकं आणि मस्त फुलल्यासारखं तुम्हाला इथे दिसत असेल. जर तुम्ही फर्मेंट करत असाल तरीसुद्धा असं हे पीठ मस्त तुम्हाला तयार मिळेल, तसंसुद्धा तुम्ही करू शकता. लगेचच आपण या ताटावर घालणार आहोत आणि अगदी पटापट ही सगळी प्रोसेस करायची आहे. थोडंसं टॅप करून घेणार आहोत. जर आवडत असेल तर थोडीशी काश्मीरी मिरची पूड यावर भुरभुरणार आहोत, कारण पांढरा ढोकळा असल्यामुळे दिसायलाही छान दिसतं आणि खायलाही भारी लागतं. नसेल तुम्हाला आवडत तर तुम्ही असंच वाफवून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. तर असं हे ढोकळ्यासाठी आपलं ताट तयार झालेलं आहे. फायनली आपण याला मस्त वाफवून घेणार आहोत. आता इथे साधारणतः एक 5 मिनिटांनंतर पाण्याला मस्त खदखदून उकळी आलेली आहे. असं हे पाण्याला उकळी येणं गरजेचं आहे, तरच तुमचा ढोकळा अगदी मऊसूत आणि छान मस्त शिजायला मदत होते. यावर आपल्याला हे ढोकळ्याचं ताट ठेवायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर बरोबर 20 ते 22 मिनिटं आपण याला वाफवून घेणार आहोत. नॉर्मली आपला ढोकळा तांदळाचा बेसनाचा नुसता असतो ना, तो साधारणतः 10-15 मिनिटांमध्ये होतो, पण ज्वारीचं पीठ आहे तर याला शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून एक 20 ते 22 मिनिटं आपण याला मस्त वाफवून घेतलेलं आहे. 22 मिनिटांनंतर गॅस बंद करून एक 5-10 मिनिटं थोडासा कोमट करून घेतला आणि नंतर आपल्याला झाकण उघडायचं आहे. आणि मध्यभागी सुरी किंवा एखादी टूथपिक वगैरे घालून बघायची. असं हे अगदी कोरडं सुकं वाटलं पाहिजे. जर ओलं वाटत असेल तर आणखीन थोडा वेळ तुम्हाला हे वाफवून घ्यायचं आहे. तर आपली ही सुरी अगदी स्वच्छ निघालेली आहे, तर याचा अर्थ तुमचा ढोकळा अगदी आतपर्यंत मस्त शिजून तयार झालेला आहे. खाली काढून घेणार आहोत आणि एक 10-15 मिनटं पंख्याखाली संपूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तोवर इथे आपण मस्त ढोकळ्यासाठी फोडणी करणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रात 2 चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी मस्त फुलवून घेतलेली आहे. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता.
8-10 कढीपत्त्याची ताजी पानं घातलेली आहे आणि अगदी पाव चमचा यामध्ये आपण हिंगपूड घेतलेली आहे आणि या स्टेजला गॅस आपण बंद केलेला आहे. तर अशी ही खमंग फोडणी आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायची आहे आणि थंड झाल्यानंतरच आपण या ढोकळ्यावर घालणार आहोत. तोवर थोडीशी थंड करायला ठेवून देऊया. साधारणतः 10 मिनिटांनंतर असं हे दाबून बघितलं की मस्त सेट झालेलं आहे, छान घट्ट झालेलं आहे आणि वड्या आवडीप्रमाणे आपण याच्या कापू शकतो. या पद्धतीने आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी मस्त याच्या छान वड्या सुटतायत. नॉर्मली आपला डाळ तांदळाचा ढोकळा असेल किंवा खमण ढोकळा असेल, डाळीचा ढोकळा असेल, त्याच्या तुलनेत हा ढोकळा थोडासा कमी मौसूद होतो, थोडा घट्ट होतो, कारण हे इन्स्टंट आहे. शिवाय हे ज्वारीचं पीठ घालून आपण तयार केलेलं आहे. पण चवीला अगदी मस्त लागतो बरं का, तर एकदा नक्की करून बघा. हवं असेल तर नुसतं असंच खाल्लं तरीसुद्धा चालू शकेल. इथे फोडणी थोडीशी थंड झालेली आहे. थंड झालेली फोडणी आपण यावर आवडीप्रमाणे घालणार आहोत. असं खा, फोडणी करून खा, जसं आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता. ओल्या नारळाच्या चटणीबरोबर इडलीसारखं तुम्ही हे खाऊ शकता किंवा असंच नुसतं खायलासुद्धा अगदीच मस्त लागतं. एकदम मऊ लुसलुशीत. मग घरामध्ये लहान बाळं असतील, आजी आजोबा असतील तर त्यांच्यासाठी खायला अगदी मस्त आहे. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असा हा ढोकळा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.